इथे आले तर तुम्हाला दिसतं असे इथे आले तर बघा सर्वांनी, हे गणित असं आहे. एका माणसाने एक सायकल पाचशे रुपयाला खरेदी केली. एक सायकल पाचशे रुपयाला खरेदी केली. वीस टक्के नफा मिळवण्यासाठी किती टक्के मिळ नफा मिळवायचा आहे त्याला? वीस टक्के. त्यासाठी ती किती रुपयाला किंवा किती किमतीला त्यांना ती विकायला पाहिजे, तर माहीत नाही केवढ्याला विकायला पाहिजे, है ना. तर काय करायचं, तुम्हाला काय सांगितलेलं आहे, सायकल आता पहा इथे करूया आपण, है ना. सायकल किती रुपयाला खरेदी केलेली आहे? पाचशे रुपयाला खरेदी केलेली आहे. मग पाचशे रुपयावर त्याला नफा किती घ्यायचा आहे? वीस टक्के नफा घ्यायचा आहे. म्हणजेच पाचशेला त्याला वीस टक्के नफा घ्यायचा आहे. आणि वीसच्या समोर असं टक्केचं चिन्ह आहे ना, मग त्या टक्केच्या चिन्हाला भागाकारामध्ये घ्यायचं. टक्केचं चिन्ह म्हणजे शंभर. समजलं आता एकदा कळलं? हे पहा इथे जर असं वीस आणि टक्के असं जर दिलेलं असेल ना, तर मग पाचशेचे वीस टक्के असा त्याचा अर्थ होतो. मग पाचशे रुपयाला वीस टक्के कमवायचे आहेत त्याला, मग वीसला वीस घ्या गुणाकारामध्ये आणि टक्के म्हणजेच शंभरने त्याला भागा. मग बघा बरं, हे एक शून्य कटला, हा एक शून्य कटला, किंवा हा एक शून्य कटला तर हा वरचा एक कटला आणि हा खालचा एक कटला तर तो वरचा एक कटला. अशा प्रकारे ब एक समान असे चिन्ह, सॉरी झिरो वरी आणि खाली दोन्ही पण आहेत, दोन्हीकडे पण आहेत, खालचे दोन आहेत वरचे दोन आहेत, दोन्ही कटले, झिरो झिरो. आता राहिले काय शिल्लक ते समोर घ्या. राहिलेलं आहे पाच गुणाकारामध्ये वीस एवढं राहिलेलं आहे. खाली एक राहिला आहे, घेतला काय आणि नाही घेतला काय चालेल, ठीक आहे. पाच दोन्ही दहा, इथे दहा लिहा आणि राहिलेला एक शून्य देऊन टाका. किती रुपये त्याला मिळाले? पाचशे. पाचशे रुपयावर वीस टक्के म्हणजे किती रुपये मिळाले? शंभर रुपये. पण विकली केवढ्याला त्यांना सायकल? पाचशे रुपयाला, ठीक आहे. आणि पाचशे रुपयाला विकली असताना त्याला त्याच्यावर किती रुपये, वीस टक्के नफा म्हणजे किती रुपये नफा झाला त्याला? शंभर रुपयाचा नफा झाला. मग शंभर रुपयाचा नफा झाला म्हणजेच त्यांना किती रुपये एकूण त्याच्याजवळ येतील आता? सहाशे रुपये येतील. म्हणजेच एका माणसाने एक सायकल पाचशे रुपयाला खरेदी केली, वीस टक्के नफा मिळवण्यासाठी त्याने ते कितीला विकायला पाहिजे? सहाशे रुपयाला विकायला पाहिजे. कितीला विकायला पाहिजे? सहाशे रुपयाला. म्हणजे सहाशे रुपयाला म्हटलं तर शंभर रुपये हा त्याचा वीस टक्के नफा झाला, बरोबर? कळलं आता एवढं? आणखी एक दोन असे गणित घेऊया, ठीक आहे. हे गणित परीक्षेला एका काळी आलं होतं आणि हे जुनं गणित जे की तुमच्या आता बुकमध्ये पाहिलं आणि मग तुम्हाला हे एक असं नमुना तुमच्यासमोर ठेवलेला आहे, ठीक आहे. या आधारावर आणखी काही बरेचसे गणित बघूया, याला लिहून घ्या.